सातारा जिल्ह्याचे सुपुत्र मुख्यमंत्री असल्यामुळे सातारा जिल्ह्यामध्ये ग्रामपंचायतीचे डाटा ऑपरेटर जे आहेत त्यांनी उपोषण केलेले आहे. गेले 10 दिवसापासून त्यांचं उपोषण चालू आहे. आत्ता त्यांची एक महिला खूप सिरियस आहे, प्रशासन दवाखान्यात नेण्याचा प्रयत्न करते पण ती जात नाही. काय सांगाल या संदर्भात? त्यांनी नागपूरमध्ये आपल्याला निवेदनही दिलं होतं.
नाही, मी आता स्वतः त्याची दखल घेतो आणि जी माहिती आपण दिली त्या बाबतीमध्ये जे डाटा एंट्री ऑपरेटर जे ग्रामपंचायतीमधले आहेत, हा राज्याचाच पॉलिसी डिसिजन आपल्याला करायला लागेल आणि जो कॉन्ट्रॅक्टर आहे काहीतरी जास्ती पैसे घेतो आणि त्यांना कमी पैसे देतो, तर ती माहिती आता मी तात्काळ आमचे चीफ सेक्रेटरी जे आहेत त्यांना सांगतो आणि यांचं जे काही जो कामाचा मेहनताना आहे या लोकांना मिळाला पाहिजे, असं त्याच्यामध्ये दुसऱ्यांनी जास्तीचा फायदा घेता कामा नये, त्याची तात्काळ चौकशी करायला सांगतो. आणि या डाटा एंट्री ऑपरेटरच्याबद्दल जे काही एक पॉलिसी डिसिजन जो आहे त्या बाबतीमध्ये मी माहिती घेतो. मला यापूर्वी देखील त्यांचं निवेदन प्राप्त झालेलं आहे आणि सरकार याच्या बाबतीमध्ये जे काही गैरप्रकार त्याच्यात चालू आहेत की ज्या सरकारकडून जास्तीचे पैसे घेतले जातात आणि यांना कमी पैसे दिले जातात, हे तात्काळ मी तपासायला चीफ सेक्रेटरींना सांगतो. परंतु जे आपली महिला भगिनी आहे तिने तात्काळ जे काही उपोषण आहे हे उपोषण मागे घेऊन उपचार घेतले पाहिजे. त्यांनी शासनाला प्रशासनाला सहकार्य करावं. प्रशासन पूर्णपणे किंबहुना शासन या बाबतीमध्ये सकारात्मक भूमिका नक्की घेईल.